नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Vaishali fashion मध्ये. आज आपण बघणार आहोत फिश कट बाहीची पेपर कटिंग. फिश कट बाहीमध्ये आपण दोन्ही भाग एकाच टाइमला कट करणार आहोत. तर बाही उंची तुमची 4 इंच असेल तर आपण 1 इंच नेहमी वाढवतो. ह्या बाही उंचीमध्ये 1.5 इंच वाढवायचा आहे. 7.5 बाही घडी आहे, त्याच्यात इथे आधी 2 इंच वाढवायचा आहे, तिथून पुढे 7.5. असा एक बॉक्स आखून घेऊया. मुंडा खोली 2.5 इंच, स्टिचिंग मार्जिन 1.5 इंच. त्याच्यानंतर अशी एक लाईन आखून घ्यायची. ही तिरक्या लाईनीचा असा मध्य काढायचा आहे. त्या मध्यातनं असं निम्म करून एक खून करून घ्यायचे. इथे 0.75 इंचावरती खून करायचे, इथं अर्धा इंच आणि इथले 2 इंच सोडून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. ह्या 2 इंचाचा असा एक बॉक्स आखून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं दंडघेर, दंडघेरच्या पुढं 1.5 इंच. इथं आतमध्ये आपल्याला फिश कट बाहीचा आकार द्यायचा आहे 1.5 इंचावरती. तर इथं 1.5 इंच आणि असं 1.5 इंच. तर आता आपण फिश कट बाहीचा आकार देऊया.
आपल्या फिश कट बाहीचा आकार आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. समोरच्या मुंड्याचा आकार कट करून घेऊया. त्याच्यानंतर हा फिश कट बाहीला आकार दिलेला आहे तो आपण कट करूया. तर ही आपला फिश कट बाहीची कटिंग, दोन्ही पण बाही कटिंग झालेले आहेत. समोरची आणि पाठीमागचा दोन्ही पण भाग एकाच वेळेला कट केलेला आहे.